दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शिवसेना बांधकाम कामगार सेना संपर्क प्रमुख. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड गोकुळ यांच्या वतीने यावर्षीही गोकुळश्री स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून गोकुळ संलग्न सर्व दूध उत्पादकांना या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी केले आहे. दूध उत्पादन वाढीस प्रोत्साहन देणे व उत्पादकांचा सन्मान करणे हा उद्देश ठेवून गोकुळ दूध संघ दरवर्षी जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गायी व म्हैशींसाठी ही प्रतिष्ठेची स्पर्धा आयोजित करतो. यावर्षीची गोकुळश्री स्पर्धा दिनांक 20 नोव्हेंबर 2025 ते 29 नोव्हेंबर 2025 या कालावधीत कोणत्याही दिवशी घेण्यात येणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुक दूध उत्पादकांनी आपल्या संस्थेच्या लेटर हेडवर चेअरमन, सचिव यांच्या सही आणि शिक्क्यानिशी अर्ज करून दिनांक 8 नोव्हेंबर 2025 पर्यंत संघाच्या बोरवडे, लिंगणूर, तावरेवाडी, गोगवे, शिरोळ व ताराबाई पार्क येथील कार्यालयात नोंदणी करावी. सहभागी होणाऱ्या म्हैशीने किमान 12 लिटर व गायीने किमान 20 लिटर प्रतिदिन दूध देणे आवश्यक आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना म्हैस 1 ते 3 क्रमांक व गाय 1 ते 3 क्रमांक अशा 6 क्रमांकांना बक्षीस, शील्ड व प्रमाणपत्र देऊन गोकुळश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. बक्षिसाची रक्कम पुढीलप्रमाणे: बक्षीस क्रमांक, म्हैस बक्षीस रक्कम, गाय बक्षीस रक्कम. प्रथम क्रमांक 35,000, 25,000, द्वितीय क्रमांक 30,000, 20,000, तृतीय क्रमांक 25,000, 15,000. स्पर्धेबाबतच्या नियम व अटींची सविस्तर माहिती प्राथमिक दूध संस्थांना स्वतंत्र परिपत्रकाद्वारे देण्यात आली आहे. या उपक्रमाद्वारे गोकुळ दूध संघ उत्पादकांना अधिक उत्पादनासाठी प्रेरित करत असून उत्पादकांचा सन्मान करण्याची परंपरा जपली जात आहे. जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांनी गोकुळश्री स्पर्धेत उत्साहाने सहभागी व्हावे असे आवाहन गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.